नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणतात, लोकांची भक्ती हाय, प्रेम हाय, म्हणून ते मला त्यांचे गुरुस्थानी बघतात. चंडाप्पामुळं मेंढरं मरायला लागल्यात. त्याचा त्रास फक्त मलाच नाही, माझ्या भक्तांनासुद्धा होतो हाय. पुढे आपण पाहतो सर्व गावचे लोक चंडाप्पाकडे येऊ लागतात. धनाप्पा म्हणतो, मालक ते बघा, सर्व गावचे लोक आपल्याकडे येऊ लागलेत. चंडाप्पा म्हणतो, आत्ता आठवण आली वय या चंडप्पाची. आत्ता बरोबर समजलं असेल समद्यासने की चंडप्पाशिवाय दुसरा पर्यायच नाही. राम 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 राम, कसं आहे समधी, सगळी बरं आहे ना? तुम्ही काय आम्हाला विचारायच येईना, कोणी भेटा येईना, कोणी विचारा येईना. आमासने वाटलं गावात माणसं आहेत की नाही. ठीक आहे, तुमचं समध्यांचं सगळं ठीक चालू आहे ना? चालू दे चालू दे. शिरपा म्हणतो, मालक आमच्याकडून काय चुकी झाली असली तर माफी मागतो आम्ही, पण मामांच्या मेंढरांनी बरं करा. मामा तुम्ही सांगाल तसं आम्ही वागायला तयार आहे, पण मामाचं दुःख बघवत नाही आम्हाला. मामाच्या मेंढरासनी बरं करा. चंडप्पा म्हणतो, अरे म्या काय केलंय, तुम्ही समधी माझं नाव का घेताय? आम्ही थोडीच काय म्हणलं आहे की तुम्ही काय केलं आहे, तुम्हाला उपाय तरी ठाव असेल ना मग. चंडप्पा म्हणतो, तो मामा समध्यांची गारणं सोडवतोय ना मग, मग त्यालाच सांगा की बरं कराया. गावचे म्हणतात, अहो मामाने समध्यांची आमची कामं केली आहेत, पण त्यांचीच कामं होऊन झाल्यात बघा. चंडप्पा म्हणतो, होय तेच म्हणतोय मी, तो समध्यांची कामं करतोय पण त्याचंच काम त्याला कसं काय जमना झालंय. शिरपा म्हणतो, ते काय ठाव नाही बघा, पण आमची इच्छा आहे तुम्ही काय तर करावं आणि मेंढरासनी बरं करावं. चंडप्पा म्हणतो, हे बघा आधी हे तुम्ही डोसक्यातून काढून टाका की म्या काय केलं आहे. त्या मामाची आणि माझी काय दुश्मनी आहे का? आम्ही भेटलो बी नाही कवा. बरं एकदा भेटलो आम्ही तेव्हा फक्त ओळख. तुम्ही चुकीच्या दारात आलात बाबा, माझ्याकडून काय होणार नाही, कारण मी काय केलंच नाही. आता जी गोष्ट मी केलीच नाही तर ती मी बरी कशी करणार? आता आपण तळावर पाहतो, रंगा म्हणतो, मामा अजून बापू आलेला नाही. तर नाण्या म्हणतो, मामा मी बघून येऊ का? तेवढ्यात तिथे बापू मांत्रिकला घेऊन येतो. नाण्या म्हणतो, ए बाप्या हे नक्की काम करायला ना हं? बापू त्या मांत्रिकला मेंढरांपाशी घेऊन जातो आणि सांगतो, हे बघा हे संध्या मेंढरे आहेत आणि चारा पाणीसुद्धा खात नाही आहेत. तो मांत्रिक मेंढरांनी चेक करून पाहू लागतो की काय झाले यांना, आणि सांगतो, एक नारळ घ्या आणि कुंकू टाका त्यात. ते नारळ घेऊन मेंढरावरून उतारू काढतो आणि बापूला सांगतो, जिथं समधी मेंढरं आहेत तिथं जाऊन ठेव. धनाप्पा म्हणतो, मालक गावची समधी लोकं तुम्हाला विनवणी करायला आलेत, त्यांना मानायला पाहिजे.
चंडाप्पा म्हणतो, अरे धनाप्पा, मी नुसता उभं राहिलं ना तरी घाबरत्यात ती मला. त्या मामानं पाठवलं म्हणून ती आलीत माझ्याशी बोलाय. त्या मामाचं काय चालना झालंय ना मग, पस्तावलं असेल ते उगीच या भागात आलो म्हणून. मालक, तुम्ही लईच कोड्यात टाकलाय बघा त्या मामाला. अरे ही तर सुरुवात आहे, मोरं मोरं बघ काय होते अजून. मालक, मामांची मेंढरं मरा लागलेत, मामा तरी गप बसलेला आहे, काय म्हणायचं याला? अरे त्या मामाला काय करता येत असेल तर तो करल नव. आता त्याला समजला असेल यो चंडाप्पा काय साधा सुधा माणूस नाही. अहो मालक, गावची सगळी आता पाया पडायच राहिले तुमचं, फक्त चांगला धडा शिकवला तुम्ही मामासने. मालक, तो शिरपा, तो दामू आणि त्यांच्या बायका लय मोरं मोरं करायला लागल्यात आणि गावच्या समध्या लोकांना घेऊन जातात. चंडप्पा म्हणतो, यासनी एकदा अक्कल घडवली तरी यांना समजलं नाही ना, आमचंच चुकलं, आमचंच चुकलं, तवाच जागेवर बसवायला पाहिजे होतं त्यासनी. चंडप्पा म्हणतो, परत धाडस होणार नाही यांची उलट बोलायची, पायाशी लोळत येतील माझ्या. आणि उलट बोलून बोलून कवर बोलणार ते, नव्याचे नऊ दिवस. आणि तो मामा बी माझ्याकडं नाही आला ना तर मी नाव लई होणार, तू बघच. इकडं आपण तळावर पाहतो, नाण्या म्हणतो, मेंढरं भरं होतील ना मग? तर रंगा म्हणतो, अरे तू काय बोलू नको, समजा झाल्यावर समजलंच ना मग. तो मांत्रिक म्हणतो, अजून एक नारळ घेऊन ये. आणि ते बापू नारळ घेऊन येतो. तो मांत्रिक ते नारळ मेंढरावरून उतरून काढतो आणि बापूला सांगतो, हे नारळ घे आणि मेंढरांच्या चारी बाजून बाजूने फिरून ये. आणि म्हणतो, हे नारळ इथंच ठेवा आणि बघा मेंढरं चारा खातात की नाही. आता गावचे लोक चर्चा करत असतात की आपण मामाची मेंढरं बरं व्हावं म्हणून चंडाप्पाकडे गेलो, पण चंडाप्पानं तर काय सरळ नाहीच म्हणला, मी काय केलोच नाही आणि मी काय करणार असे बोलू लागला. एवढं विनवण्या केल्या, हात जोडले तरी तो काय केला नाही. गोदा म्हणते, तो असंच खोटं बोलतो आणि समध्यासनी ठाव आहे की हे कोणी केलं आहे म्हणून. आणि मामा बी म्हटले आहेत ना या मेंढराचे तोंड चंडापाणीच बांधले आहेत म्हणून. शिरपा म्हणतो, मामासारखे देवलोक आपल्या गावी आले आणि हे काय होऊन बसलं त्यांच्यासोबत. पुढे आपण तळावर पाहतो, बापू म्हणतो, अहो आता खूप वेळ झाला आहे. तर मांत्रिक म्हणतो, अरे आता ठेवा की चारा पाणी मेंढरांपुढं. नाण्या आणि रंगा मेंढरांपुढं चारा पाणी घेऊन जातात, पण मेंढरं ना चारा खातात ना पाणी पितात. नाण्या बोलतो, मामा ते मेंढरं चारा बी खाईनात आणि पाणी बी पिनात. इथे आपला आजचा भाग संपतो. Thank you friends. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.